नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. प्रेम हे आंधळं असते, आपण ऐकलेलं आहे, परंतु एवढंही आंधळं असते याची घटना आपल्याला बघायला मिळेल पिंपळगाव काळे येथे. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील शुभम घाटे आणि अमरावती येथील या दोघांचा एक वर्षापासून इंस्टाग्रामवर प्रेम प्रकरण सुरू होते. सदर प्रकरण हे लग्नापर्यंत येऊन पोहोचले व आज दिनांक एकोणावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत पिंपळगाव काळे येथे लग्न सोहळा पार पडला. ग्रामपंचायत सरपंच अशोक ढोले, ग्रामविकास अधिकारी, कर्मचारी वृंद, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, जिल्हा परिषद उर्दू शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय रफिक शेख, गावातील माता भगिनी या लग्न सोहळ्यात उपस्थित होत्या. ग्रामपंचायतमध्ये शेवटी गायकर गावकऱ्यांनी त्यांचे लग्न करण्याचे ठरविले व शेवटी हा लग्न सोहळा पार पडला. आपल्याला एक गोष्ट ऐकून फार कुतूहल वाटेल की मुलगा हा दोन्ही पायाने अपंग असून सुद्धा प्रेमाला जी आंधळ्याची उपमा अगोदर दिलेली आहे त्याचं मुख्य कारण हेच की दोन्ही पायाने अपंग असून सुद्धा त्या मुलीने खूप मोठा त्याग करून त्या मुलासोबत लग्न केलं. आपण बघू शकता की कित्येक दिवस दहा दहा पंधरा पंधरा वर्ष रिलेशनशिपमध्ये असतात, प्रेमप्रसंग चालतात आणि एवढं जवळीक असून सुद्धा त्यांचे नातेसंबंध टिकत नाही, परंतु हा त्याग नाही तर काय आहे? अशीच एक मुलाखत आपण पिंपळगाव काळे येथे घेतलेली आहे शुभम घटे आणि आचल घटे यांची. बघूया काय म्हणतायत ते. तोपर्यंत बघत राहा Lekhani Shashtra न्यूज. जळगाव जामोद तालुका प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र. नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहे बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुका पिंपळगाव काळे येथे. पिंपळगाव काळे येथे शुभम घटे यांच्या घरी आपण यांच्या मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी शुभम घटे यांचा शुभ विवाह सोहळा आज पार पडलेला असून हा विवाह कशा प्रकारे घडून आला ही इत्थंभूत माहिती आपण यांना विचारायला आलो आहे. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
सर शुभम वासुदेव घटे.
बरं, तुमचा आज लग्न सोहळा पार पडला, अं, कसा योग घडून आला हा
हो सर. सर
लग्नाचा योग कसा घडून आला? म्हणजे संबंध नेला होता की तुमची ओळख कशा कशा प्रकारे झाली?
ओळख होती सर, मोबाईलवरती ओळख झाली होती.
मोबाईलवरती, प्रसार माध्यमातून.
हां.
बरं, कसे काय फेसबुकवर, इंस्टाग्रामवर?
सर इंस्टाग्रामवर.
इंस्टाग्रामवर ओळख झाली होती. अं, पहिली भेट कधी झाली तुमची?
पहिली भेट सर दोन महिने झाले, अमरावतीला झाली होती.
अमरावतीला झाली होती. इंस्टाग्रामवर किती दिवसापासून आपण सोबत बोलत आहात एक दुसऱ्या?
सर बारा चौदा महिने झाले असतील.
अच्छा, इंस्टाग्रामवरच तुमचं समजा एक दुसऱ्याचे मन जोडले. तर त्यानंतर तुमचं लग्नाचं कसं काय ठरलं?
सर असं बोलता बोलता म्हणत होती बा लग्न करायचं आहे, तर
तुम्ही पण परवानगी दर्शवली.
हां.
या लग्नाला तुमच्या दोन्हीकडच्या परिवाराला संमती आहे?
नाही सर, तिच्या घरच्यांना संमती नाही.
तुमच्या घरचे?
हां, माझ्या घरच्यांना संमती नाही.
त्यांच्या घरचे नाही आहे. तुमचं नाव ताई?
अच्छा, सुधीर मंदिर.
बरं, तुमचं प्रॉपर गाव कोणतं? माहेर?
गौरखेडा,
गौलखेड, अकोला, अमरावती जिल्ह्यातलं.
अमरावती जिल्हा.
बरं, तुमचा यांचा परिचय कसा झाला?
इंस्टाग्रामवर.
इंस्टाग्रामवर झाला. तर आज लग्न सोहळा हा माहीत तुमच्या परिवाराला माहीत आहे की हे लग्न घडलं म्हणून?
हो, आले होते ना ते.
हो का? कोणी कॉन्टॅक्ट केला होता?
अं, गावातच लोक आहे.
गावातल्या लोकांनी केला.
हा, म्हणजे आमचे रिलेटिव्ह आहेत.
तुम्ही नाही कळवलं त्यांना?
हा, नाही.
बरं, काय विषय त्यांचं काय बोलणं झालं? तुमच्या या जे विवाह घडून आणला तुम्ही हा प्रेम संबंधातून, तर त्यांची स्थिती, मानसिक स्थिती कशी होती, काय बोलले?
हो. चांगली होती असं म्हणजे काही बोलले नाही ते, फक्त बाबा नव्हते.
गावात ॲग्री नव्हते, तयार नव्हते लग्नाला.
नाही.
तर लग्नाला हजर होते ते?
हम्म, नाही.
इथं हजर नाही झाले
अं, माझ्या घरचं कोणीच नव्हतं.
नाही का?
हम्म.
बरं, आता शिक्षण किती तुमचं?
हम्म, आता फायनल इयर होणार.
फायनल.
हम्म.
बरं, तुमच्या फॅमिलीतून आता नाराजी आहे, यानंतर संबंध तुटल्यासारखा हा प्रकार झालेला आहे.
हम्म.
तर आई वडिलांपासून तुम्हाला आता आजच तुम्ही दूर झाले, यानंतर तर काय वाटतं तुम्हाला की यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट करतील किंवा नाही करतील या संबंधात?
आई करतील, बाबाची गॅरंटी नाही.
बाबाची गॅरंटी नाही आहे. तुमचं बालपण जे गेलं तुमच्या आई वडिलांसोबत, हे कसं गेलं? तुम्ही हे जे पाऊल उचललं तर काय त्यांच्या मायामध्ये कमी पडली किंवा तुमचं प्रेम त्यांच्या मायेवर भारी पडलं, असं काय झालं नेमकं?
त्यांच्यामध्ये काही त्यांच्यामध्ये काहीच कमी नाही पडली, पण ते मला असं वाटत होतं की यांच्याशी लग्न नाही करून देत होते म्हणून मी हा केलंय ते.
म्हणजे तुम्ही आई वडिलांनी ही माहिती दिली होती अगोदर?
नाही.
तुम्ही आता बोलले की लग्न करून देत नव्हते म्हणून म्हटलं की त्यांना अगोदर हा प्रस्ताव तुम्ही मांडला होता का समोर त्यांच्या?
हम्म. त्यांना चालता नाही येत म्हणून.
अच्छा,
हँडिकॅप.
हा.
हां.
त्याच्यामुळे त्यांची नाराजी होती.
हा, तर बाबा करून देतच नव्हते.
आता व्यवसाय काय यांचा? बरं, जर काही शेती मजुरी असेल.
हां.
शेती करा.
आता अपंग आपण दोन्ही पायाने की एका?
सर दोन्ही.
दोन्ही पायाने. आता यांच्यात ताकद आहे तोपर्यंत हे कमवतील, यानंतर त्यानंतर निर्भर तुमच्यावर होतील ही जाणीव असून सुद्धा तुम्ही हे लग्न केलं.
हम्म. ते नाही कमवणार तर मी कमवणार. हा.
तर गावात आता येताना काही लोकांशी बोलणं झालं की असा असा प्रकार गावात चांगला घडला म्हणून त्या या प्रसार माध्यमातून लग्नापर्यंत जोडलं.
हम्म. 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 हं.
तर एक हिंदी मन काही लोकांच्या चेहऱ्यावर आहे, तोंडावर, की बा प्यार अंधा होता है, ये सुना था लेकिन आज देख भी लिया, याबद्दल आपलं काय मत आहे?
हं. हा. अं, हो, बरोबर आहे. पण एक म्हणतो की प्रेम म्हणजे असं बघून नाही करावं की नाही हा कसा आहे काही नाही, तो आपल्याला जीव किती लावतो ते बघा.
बरोबर आहे, पण आई वडील किती जीव लावतात?
ते पण लावतात, मी नाही नाही म्हणत.
पण त्यांच्याशी आता माझं बालपण तिथेच गेलं.
बरोबर.
आता मी वीस वर्षाची आहे. आता मी लग्न ते करणारच होते ना नाहीतरी, पण आता मी माझ्या करायचंच होतं.
कुठं पण लग्न करायचंच होतं, करणार तर होतच.
हा, तर ते त्यांच्या मतानं केलं असतं त्यांनी, पण आता मी माझ्या मनानं केलं.
यानंतर आता तुमच्या फॅमिलीतून या मुलावर काही केसेस वगैरे काही होण्याची शक्यता आहे का असं वाटते का तुम्हाला, काही पोलीस कंप्लेंट करतील म्हणून तुमचे नातेवाईक?
नाही. नाही, आता नाही करत.
नाही. समजा असा काही प्रसंग जर घडला तर तुम्ही यांच्या पाठीशी आहे?
उभी राहणार. हो.
तुमच्या सहमतीने हे लग्न झालेलं आहे गावकऱ्यांच्या सहमतीने झालं?
हो.
काय बोला, आपलं घर दार आई वडील सर्व सोडून या मुलीनं एवढं मोठं हे पाऊल उचललं, यानंतर तुम्ही तुमची जबाबदारी कशी सांभाळणार?
आयुष्यभर साथ देणार सर.
आयुष्यभर साथ देणार?
हा, जपून ठेवणार सर.
कन्फर्म?
हो सर.
तर हे होते, आपण मुलाखत बघितलेली आहे शुभम घटे आणि आचल घटे यांची, कारण यांचा शुभविवाह पडलेला असून हे आता मांजरेकर राहिलेले नसून घटे परिवाराचे एक सदस्य झालेले आहेत. तर यांना आपण ऐकलेलं आहात की आपण बघू शकता की अमोरासमोर राहून कित्येक दिवस सोबत अफेअर असून पाच पाच दहा दहा वर्ष सोबत असून सुद्धा एक दुसऱ्याला घटस्फोटाची पाळी येते किंवा रिलेशन संपतात अशी सुद्धा आपण भरपूर घटना बघितलेल्या आहेत. परंतु एका माहीत असल्यानंतर सुद्धा की मुलगा अपंग आहे तरी पण अमोरासमोर न बघता फक्त दीड महिन्याच्या मुलाखतीमध्ये या मुलीने एवढं मोठं पाऊल उचललं, एक त्यागच म्हणावा लागेल याला की प्रेमापोटी या माऊलीने एक त्याग केलेला आहे आणि आयुष्यभर या मुलाचे साथ देण्याचं यांनी या ठिकाणी कबूल केलं आहे. तुम्ही Lekhani Shashtra न्यूजद्वारे आपण दोघे दाम्पत्याला तुम्हाला लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.